तर आशूची आत्ताशी आंघोळ झाली 12 वाजता. 12 नाही, 2 वाजले आशू.
खरंच?
2 वाजता. आणि आज कोण येऊ राहिलं सांग बरं?
मेरी सासू मा.
आजीची सासू येऊ राहिली आशूची. आली.
पण त्या तिकडे जाणार आहेत, थांबणार नाहीये.
आली. नशीब बघ ना इकडं. असं चाललंय घर आवरायचं, लय पसारा पडलाय. तरी लय आवरलाय ना, लय आवरला तरी.
लय आवरला तरी होतोच दुसऱ्या दिवशी.
बादलीत टाका. आवाज कशी देते, हळूच आवाज देते. आजीचा आवाज ऐकला का? हं? आजीचा आवाज ऐकला? आजी आजी बाबू ए पिल्या, काय झालं रुसलू? आजी आली ना. चल. कोण आले? आजी आली, आजी आली खुश. आजी म्हणलं लय खुश. आजी आली.
गोरे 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 गोरे. चल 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 चल.
चला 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 चला.
चौसा झाला का गोरा आपण?
हा.
आपला गोरा चौसा झाला. चौशी झाली माझी बबडी.
जा ना आजी, आजी.
पप्पी दे ना. चल बबडी, चल चल.
जा, जा. नाही नाही, फक्त मग अक्कल ते मला नाही जायचं.
चल बबडी, चल बबडी, एक पप्पी दे मला. आजी काय करते बबडी?
थांब, कपडे घालू, थांब थोडे वेळ कपडे घालून जाऊ तर तू जेवण कर. आणि अक्का आत्ताच आली, आता अक्काला जेवण करायचंय. हं? आजी आली ना.
झोपातून उठला आहे ना, झोपातून उठला आहे ना.
तर मी जे काही चेहऱ्यासाठी वापरत असते ना ते सगळं तुमच्याशी शेअर करत असते, कारण की आपल्या सगळ्यांना स्किनचे थोडेफार प्रॉब्लेम असतातच ना. काही प्रॉब्लेम जरी नसला ना तरी आपली स्किन उन्हात गेल्यामुळे, बाहेर गेल्यामुळे तर चेहऱ्यावर थोडं टॅनिंग वगैरे होत असतं. तर त्यासाठी आपण थोडं वेगवेगळे प्रॉडक्ट वगैरे यूज करत असतो. तर आता सध्या ना मी क्युअर स्किनचे प्रॉडक्ट यूज करत आहे आणि ते मी घेतलेलं आहे CureSkin ॲपवरून. तर पहिले तर मी ॲप डाउनलोड केलं आणि खूप सोपे आहे ते प्रॉडक्ट ऑर्डर करणं. तर चला तुम्हाला मी प्रोसेस दाखवते सुद्धा. तर CureSkin app हे iOS आणि अँड्रॉइड दोन्हीवर सुद्धा अवेलेबल आहे. तर CureSkin हे डर्मॅटॉलॉजिस्ट ॲप आहे, त्यावरती आपण चेहऱ्यासाठी म्हणजे स्किनसाठी, हेअरसाठी दोन्हीवरती ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि त्यावरती फ्री डॉक्टरसुद्धा असतात, ते आपल्याला फ्री सजेशन देत असतात. आणि तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल ना तर तुम्ही प्ले स्टोअरवरून पहिले डाउनलोड करून घ्या. तर डाउनलोड केल्याच्या नंतर ना लँग्वेजचे ऑप्शन असतात तिथे, ते तुम्ही चूज करू शकता. तर त्यानंतर ना मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आणि आपल्या लगेच आपल्या स्किन, जर तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम असेल किंवा हेअरविषयी विचारायचं असेल तर ते सिलेक्ट करा. जसं की मी आता स्किनसाठी सिलेक्ट केलं आहे. आणि त्यानंतर ना त्यावरती आपण आपल्या चेहऱ्याचा फोटोसुद्धा अपलोड करू शकतो, जेणेकरून आपण चेहऱ्याचे जे काही प्रॉब्लेम आहे ना ते त्यांच्याशी शेअर करू शकतो आणि त्यानुसार ते आपल्याला प्रॉडक्टसुद्धा सजेस्ट करू शकतात. तर CureSkin ॲपवरती डॉक्टरची फी वगैरे काहीच नाही, फ्री ॲप आहे आणि त्यामध्ये प्रॉडक्टसुद्धा खूप स्वस्त आहे, तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता. मी माझ्या चेहऱ्याचे प्रॉब्लेम सांगितले आणि मला एक किट सजेस्ट केली त्यांनी, तर ती मी 1500 रुपयांना घेतली आणि त्यांनी बाकीचे कुठले चार्जेस घेतले नाही. आणि त्यावरती तुम्ही दुसरे सुद्धा प्रॉडक्ट खरेदी करू शकता आणि डिलिव्हरी चार्ज सुद्धा नसतो त्यावरती, ते सुद्धा फ्री शिपिंग आहे. तर तुम्ही नक्की डाउनलोड करा CureSkin app आणि तुमच्या चेहऱ्यांचे, केसांच्या काही समस्या असतील ना तर त्यावरती शेअर करा, म्हणजे तुम्हाला चेहऱ्याच्या समस्येसाठी, केसांच्या समस्येसाठी सोल्युशन भेटेल. तर मी ना ही किट ऑर्डर केली होती, त्यावरती मला हे काही प्रॉडक्ट भेटलेले आहे. तर हा आहे फेस वॉश, तर मी सध्या हाच यूज करत आहे, त्याने मला चांगला इफेक्ट सुद्धा जाणवला आणि त्यानंतर मला हा पाऊच सुद्धा फ्री भेटलेला आहे त्यावरती. तर हे प्रॉडक्ट जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना तर तुम्ही तिथे ना माझा Coupon code यूज करा ASH100, तर तुम्हाला 100 रुपयांचा डिस्काउंट सुद्धा भेटून जाईल. आणि ना माझं चाललेलं आहे स्वयंपाक बनवायचं. आज सासूबाई पण येणार आहे. बनवली बोंबीलची भाजी.
खायची बरं का तिला भाकर, भूक लागली बरं का वीराला.
वीरा.
भूक लागली ग माझ्या वीराला. तिखट आहे बाई, तुला मम्मी आणि डाळ भात हा?
वीरा, आजी काय करते रे?
मम्मी आणि डाळ भात हा?
वीरा, आजी जेवण करती?
आपण दोघी जेवा, आपण दोघी जेवा.
आजी जेवण करती? आजी जेवण करती? हं?
चल चल आपण जेवू, चल चल आपण दोघी जेवू हा.
ते काय आणलं आता मम्मीनं आणलं बघ तुला जेवायला.
डाळ भात खायतो हा. हे तिखट आहे हा. बरं बाई, तेव्हा आली मम्मा पाय, जाऊ नको तिकडं गार आहे खाली.
वीरू का?
ते बघ पप्पा काय म्हणतो बघ, पप्पा काय म्हणतोय बघ. हं? गाल उरले वाटतं तुझी ना शगुना.
कशी केसांना हात लावते आपल्या केस.
शगुनाचं डोकं पाय, मी म्हणलो कशी म्हणली अशी
येस म्हणलं लगेच.
हा, आपल्या ना उलसक तेल तेल लावायचं होतं, लगेच केसांना हात लावले.
अशी करते, डोक्याला उसक तेल लावून मालिश करायची, डोकं इचरायला लागत होतं बाईचं पुढं हं?
आजी जातो, आजी जातो, आजी.
डोकं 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 कशी इचरायची बाई, मा डोकं काय बाई कसे हं? आपण डोकं इचरू नाही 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 नाही
आजीचं केस विचार ना.
आणि कपाळाला आड्या मारायला एक नंबर आहे गाव आहे
नाही. हा?
तुमच्या माने.
तुझ्या वाणी.
पोटात होती तेव्हा माझ्या आणि करीत होती ती, पोटात होती तेव्हा. भूर कुठे आहे बाई आपली? आपली भूर, ही भूर, ही भूर मध्ये बसव ना, भूर मध्ये.
तिकडल्या मी.
ओय कोई
आपण मेंढके लोक आहे नाही का? कुई, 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 कुई.
कोई
मेंढ्यावाले लोक करते कुई, कुई. भूर कुठे आहे आपली? हा? कुसुम आजी कुठे गेली?
बोलवतेच लय भारी.
हाय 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 हाय, हे काय पप्पा मम्मी इथं बसेलच आहे. हं? ही गाडीत बसायचं कसं बसायचं आम्हाला माहित नाही ना, बसून दाखवा ना.
गाडीत बस.
हो.
तुला आजीने घेऊन दिले ना ते वाकर वीरा.
हं?
राव काकाच आहे बाबा.
राहू काका वीराला हं? वीरा धार्जिन झाली म्हणजे मला अक्का.
राहुल दर टाइम म्हणत राहते का विरा दार्जिन झाली.
हा, मला काय म्हणतो बाई?
काय म्हणत राहते?
राहुलला दार्जिन वीरा घरादाराला आहे, पाणी लावून आलं पाटाला वीरा झाल्यापासून. अरे वा, अरे वा, लय पळती गाडी. अगं बाई, अगं बाई, बाहुली किती बाहुली, बाहुली.
आता माऊली का चालली घ्यायला?
हे बघ बाहुली, हे बाय बाहुली. हा? हे, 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 हे.
चला मी आता व्हिडिओ.
हा?
थांबायचं नाही, ते जायचं आज महत्वाचं आहे.
हे आता तुम्हाला पोरीसाठी आले, मला किती अडचणी आले.
आता वीरा इथं नाचू राहिली, आजीला दाखवू राहिली डान्स. ए डान्स बघून घे.
आता हिराला काय देऊ?
ए वीरा, इकडे बघ.
हिरा खाऊ नाही खात. ए, ए,
अरे वीरा का तो ये ऐसे मेहमान बहुत पसंद है, पैसे वाले मेहमान बहुत पसंद है.
इकडे बघ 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 बघ. चलो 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 चलो. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
हा बघितलं ना, पैसे वाले मेहमान बहुत पसंद है.
चला आजी दर टाइम पैसे देते मला.
नाचा आता. आला बाबा, नो बाबा, नो बाबा, ते नो बाबा.
आजी आली तोवरच पैसे दिले मग नातवाला.
नो बाबा. आपल्या दादूला एक पप्पी दे ना. आपल्या
आज काय वार आहे? गुरुवार आहे का?
चल.
नाही, आज सोमवार आहे.
आज सोमवार आहे.
मंगळवार आहे आज.
आशा.
10, 11, 12.
हा.
खुश खुश झाले बाबू.
खुश आता मम्मा कुठं? आम्ही चाललो, आम्ही चाललो आता, गार लागले आम्हाला.
चला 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 चला.
ओ, जो.
आता कुठं निघत आता नाही जाण, तिला माहिती आई चालली आता, जा हालायचंच नाही ऐकून.
आता कुठे येते पाहिलं का? मग मी घेऊन जाईल तुला आता. ये भाऊ परत, चल जाऊ दे, आपण घेऊन चला बाहेर. चल चल, आता वीराला घेऊन जायचं, वीराला घेऊन चाललो.
बाय वीरा.
जय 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 जय.
चाललो आम्ही, चाललो चाललो.
बाय.
बाय बाय.
धर.
मम्मीला म्हणा बाय बाय, पप्पाला म्हणा बाय बाय.
आणि चला उघडा दरवाजा, उघडा दरवाजा.
तुला लय भारी वाटलं होतं, तुम्ही दोघं होते तर.
हा ना, थोड्या वेळच आली पण खाली खाली कर, खाली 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 कर.
तिला 2 दिवस
हा. खालीच करून वड ना.
भारी वाटत.
हम्म. जाऊ दे आता, चला आपण जाऊ आता. चल चला आता पप्पा मम्मी
बाय बाय.
वीरा चालली बाबा.
जाऊ दे.
वीरा कुठं चालली का तू?
हो, इराला घेऊन जायचं बरं का आपल्याला.
येऊ का वीरा?
हा.
चल चल.
भाऊ पिशवी दे आपली दुई परस टाक त्याच्यामध्ये ना.
बांधून घे.
हा?
हे कुठे चालली वीरा?
चाललंय मी आत्याच्या घरी.
हे कुठे चालली? कुठे चालली तू? कुठे चालली? हा
आता कुठे येते पाय ना.
तिला माहिती आता आई चालली.
हा, आता कर मग आईला टाइमपास करायचं बरोबर.
हा
त्या दिवशी गाडीत निघले तसं.
नाही ग.
किती गार आहे ना बाहेर.
हं? आता मम्मा तिकडं, पप्पा इकडं, मला जायचं तू आता बरोबर.
आणि बघ ना जायच्या टायमाला का आता बरोबर लटकली.
हं? काय गं बाई, का म्हणून असं करते? हं? तुला माशी ओ नो, फक्त
आजी काय काढू स्टोल?
काहीच नको. हा आणि बाकी पिशवी घे तशीच.
स्टॉल काहीच नाही. आणि ते त्याच्यात घालून दाबू हा का असं.
हा घेते. नको बाबा नको, मला दिसत नाही. आ आ आ तिथं ठेव ना.
घे रे तिला.
ओ ऐको ऐको घे म्हणती मला ऐक.
चला आजी जायचं उद्या, आजीला परत बोलू आपण.
परत येऊ आम्ही हा, परत येऊ बेटा.
दादूला म्हणा परत या उद्या.
परत येऊ सकाळचा, परत संध्याकाळी जाऊ आम्ही हा. परत बाई रोज येऊन रोज येऊ आता.
दादू तर लय आवडतो बाई.
रोज येऊन रोज येऊ हा. इथं राहा आता, उद्या येऊ आम्ही घरी येऊ हा. हा?
नाही रडत आता.
आता शहाणी झाली तिला.
हुशार झालं आता, हुशार झालं.
Bye bye.
कुठं चाललंय?
ओळखीची माणसं. ओळखीची पाहिजे. आता निघायच्या वेळेस कशी माग आली पाहिजे ना.
हम्म.
येऊ बाई हा.
जा दमन आता, गार लागू राहिलं. दमन जाऊ दे बघ, लय गार आहे रस्ते. येतो आम्ही तच चक्करला आता. पाहतो आमची लय हाल भाऊ यायचा विषय हाय का आवरून सावरून निघायचं म्हणलं.
लय हाल तिकडे जायले.
लयच हाल होती. मग.
नाही का घ्या तो
दमन.
Bye bye.
करंटले काय ग तू पैसे?
येऊ का? या तुम्हाला भेटलो टाइम उद्या परवा.
हा हा.
नाही बाबू. बाप चालला आता ना. Bye bye.
Bye bye कर आजीला.
Bye bye bye.
Bye bye. तिला आता करमायचं नाही परत. आता ती तोंड सोडून.
हा हा.
तिला तिथं गार गार लागत.
चला आपण स्वेटर घालू. लय थंडी बाई.
पाहते ग वळू वळू तिकडं आजी क.
तिला करमायला लागलं होतं.
वळू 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 पाहते, आता लोड आला डोक्यात.
त्या होत्या ना. एकदा तिला करमत नव्हतं, लय तोंड सोडून होती 2 दिवस आणि आज तिला लय भारी वाटलं होतं आहे ना बाबू.
दुपार झोपेतून उठल्यानंतर तिला भारी वाटलं होतं, आजी आली, आजी आली.
खाली टाकले बघ.
हा.
पैसे घ्या. थंडी झाली डायरेक्ट बाहेर आहे ना.
मग गार हवाय बाहेर.